भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्यावर देशात सर्वत्र आझादी का अमृत महोत्सव साजरा करण्यात आलाय. तर होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत अकोले तालुक्यात तब्बल 19 गावे दूरध्वनीच्या संपर्क क्षेत्राबाहेर असल्यानं मतदार केंद्रावरील मतदानाची आकडेवारीसह हालचालीबाबत माहिती घेताना निवडणूक आयोगाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. पण मात्र एकीकडे भारत देश महासत्ता बनवण्याची घोषणा तर दुसरीकडे विज्ञानाच्या युगामध्ये अद्यापही अकोले तालुक्याच्या आदिवासी भागातील 19 मतदान केंद्र संपर्क क्षेत्राबाहेरच असल्याचं वास्तव समोर आलंय. देशामध्ये भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव नुकताच डामाडोलात साजरा करण्यात आलाय. तसेच आदिवासी परिसराचा विकास व तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून आदिवासी बांधव मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करून कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. परंतु आदिवासी भागातील काही वाड्या वस्त्यांवर रस्ते, आरोग्य, वीज आणि विज्ञान युगात असलेल्या दूरध्वनी अथवा संपर्क यंत्रणा या मूलभूत सोयी सुविधा फक्त कागदोपत्रीच दिसून येत आहेत. तर दूरध्वनी संच, मोबाईल, संगणक प्रणाली विज्ञान युगात महत्त्वाची मानली जाते. अहमदनगर जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या अकोले आदिवासी तालुक्यासह पूर्व पश्चिम लांबी 60 किलोमीटरपेक्षा जास्त असणारा अकोले तालुका जिल्ह्यातील सर्वात मोठा क्षेत्रफळ असणारा तालुका आहे. अकोले तालुक्यात अकोले, राजूर व कोतुळ अशी 3 महसुली मंडळं असून 191 गावे आहेत. 2,66,638 लोकसंख्या आहे. तर यापैकी 1,21,566 लोकसंख्या अनुसूचित जमातीची आहे. तालुक्याचा पश्चिम भाग मुख्यतः डोंगराळ व दुर्गम आहे. हा देश 21व्या शतकाकडे वाटचाल करत असताना आदिवासी अद्यापही संपर्क क्षेत्राच्या बाहेर असल्याची नोंद शासन दरबारी झाली आहे. परिणामी रेशन घेण्यासाठी पॉश मशीनवर लाभधारकांचा अंगठा घेणं बंधनकारक झालंय. तसेच आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी, शाळेतील मुलांसाठी ऑनलाईन अभ्यासक्रम, त्याचबरोबर दळणवळण, एकमेकांना संपर्क करण्यासाठी नेटवर्क अथवा दूरसंचार यंत्रणेची आवश्यकता लागत असते. पण मात्र या 19 गावांमध्ये केंद्र व महाराष्ट्र शासन दूरसंचार संपर्क यंत्रणा उपलब्ध करून देण्यास असमर्थ ठरलंय. परिणामी रेशन कार्डवरील अन्नधान्य, संगणक युगातील अभ्यासक्रम, जनतेतील सुसंवाद साधणाऱ्या यंत्रणेअभावी आदिवासी भागातील जनता कोसोमैल दूर आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.